तर नाटाचे फॉर्म भरणे सुरू झालेले आहेत मित्रांनो. National aptitude test in architecture, ठीक आहे, जसं गेट असते तशा पद्धतीने नाटा आहे. आर्किटेक्चरमध्ये ज्यांना करिअर करायचं असेल त्यांच्यासाठी एक्झाम आहे. दोन वर्षासाठी हा कोर्स व्हॅलिड असेल, लक्ष द्या. कमेन्समेंट ऑफ एक्झामिनेशन सहा चार दोन हजार चोवीसला एक्झाम होईल. ठीक आहे, एकशे ऐंशी मिनिटांचा पेपर म्हणजे तीन तास, दहा एम ते एक एम. ठीक आहे, सेशन टू दीड ते साडेचारपर्यंत अशा पद्धतीनं आहे. तर सिलेबस लक्षात घ्या. बघा, part A drawing and comp composition test, offline test नव्वद मिनिटांची. ठीक आहे, स्केचिंग अँड कंपोजिशन पण आहे याच्यामध्ये. कम्प्युटर बेस्ड ऑनलाईन टेस्ट नव्वद मिनिट, मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स. ठीक आहे, तर अशा पद्धतीनं हा पेपर आहे. त्याच्यानंतर इंग्लिश आणि हिंदीमध्ये हा पेपर देता येणार आहे. ठीक आहे, तर प्रत्येक एक जो स्केचिंग कॉम्पोजिशन आहे, पा थ्री डी कंपोजिशन आहे, तर प्रत्येकाला एक सेपरेट वे वेटेज आहे, तर त्याच्यानुसार ज्यां अभ्यास करू शकतात. आता याच्या रिलेटेड जे आहेत बुक्स रेफर करून घ्यावे. ठीक आहे, बाकीचा बघा एलिजिबिलिटी बघा, passed or appearing in ten plus one examination with P C M subject. ठीक आहे, पास बारावी बारावी झालेली असावी किंवा अपियर असावं किंवा डिप्लोमा वगैरे झालेले सुद्धा ह्या एक्झामला बसू शकतात मित्रांनो. ठीक आहे, ऑनलाईन फॉर्म भरणे सुरू झालेले आहे, सर्व व्यवस्थित भराचा, चुका टाळा. ठीक आहे, फोटो साईज, फोटो वगैरेचा साईज आहे. तर लक्ष द्या, अप्लिकेशन फीज लक्षात घ्या. Fee for any single test, two test, fee for three test. ठीक आहे, सिंगलसाठी सतराशे पन्नास, डबलसाठी बत्तीसशे पन्नास ना तीनही द्यायचे असतील तर साडेचारशे, कॅटेगरीसाठी बाराशे पन्नास, बावीसशे पन्नास आणि तीन हजार. फिमेल कॅन्डिडेटला डिस्काउंट आहे बाराशे पन्नास, बावीसशे पन्नास, तीन हजार, हजार, सतराशे पन्नास, अडीच हजार. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही फीज आहे. ज्यांना द्यायचं असेल ते फॉर्म भरू शकतात. आताचाच फॉर्म भरणे सुरू झालेले आहे. ठीक आहे, रिझल्ट वगैरे या ऑफिशियल वेबसाईटवर डिक्लेअर होऊन जाईल. ठीक आहे, बघा क्वालिफाईंग मिनिमम वीस mark must be secured in part A, तीस marks must be in part B. ठीक आहे, overall qualifying marks for NATA दोन हजार चोवीस shall be सत्तर मार्क्स आउट ऑफ दोनशे as aggregate of part A part B. प्रत्येकाचा इंडिव्हिज्युअल पा क्वालिफिकेशन आहे, प्लस टोटल सत्तर किंवा त्यापेक्षा जास्त आले पाहिजे तेव्हाच इलिजिबल आहे. ठीक आहे, दोन वर्षासाठी कोर्स व्हॅलिड राहील. तर अशा पद्धतीनं नाटाचे फॉर्म भरणे सुरू आहेत, ते फॉर्म भरू शकतात मित्रांनो. कुणाला काही नाही समजलं असेल तर कमेंटमध्ये विचारू शकता.
ठीक आहे. हे गोष्टी सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी पहा. Candidate full name, father name, date of birth, gender, category, personal disability, place of residence, nationality, I D, document type, I D number, educational qualification, pass status, course stream, board year of passing, या सगळ्या गोष्टी भरायच्या आहे. ठीक आहे. Obtained mark, subject wise, roll number, enrolment number, institute name, pin code, address, educational qualification, pass status, दहावी बारावी सगळे जेवढे आहेत तेवढी व्यवस्थित माहिती भरायची आहे. कम्युनिकेशन ॲड्रेस, परमनंट ॲड्रेस. ठीक आहे. बाकी सेंटर वगैरे निवडू शकता. महाराष्ट्रामधले नागपूर वगैरे हा सेंटर उपलब्ध आहे. ठीक आहे. तर अशा पद्धतीनं नाटाचे फॉर्म भरणे सुरू आहे. ज्यांना फॉर्म भरायचे असतील त्यांनी फॉर्म पटापट भरून घ्या आणि अभ्यासाला लागा मित्रांनो. वेळ आहे, एखादी महिना एका महिन्यात कवर करू शकतात. आणि असेच व्हिडिओ.